तर नमस्कार मंडळी हो, स्वागत आहे तुमचं आपल्या शो मध्ये. मी सांगतो अलीकून, तुम्ही ऐका पलीकून. आज जो कोणी जिंकल तो घेऊन जाईल इथून 10,000 रुपये. चला तर मग न टाइम गमावता आपण लगेच त्यांना बोलवू.
माय व आलो जात मी इथं अमिताभ काकाच्या घरी.
नमस्कार, तर यांचा परिचय करून देतो मी तुम्हाला आता. यांचं नाव आहे चिंट्या. हे आले जिल्हा वाशिम, मंगरुळ पेठ, पंचशील नगर येतो.
बस हो अमिताभ काका, एवढं नका सांगू ना माया बाऱ्यात, मग घरापर्यंत जायला ना मग गोष्ट.
अरे मग सगळ्याला माहित पडलं पाहिजे ना तू केबीसी मध्ये आला. मी सांगतो अलीकून, तू ऐक जण पलीकून.
बरं बरं, ते जाऊ द्या. काय नाश्ता पाणी सोय आहे का मग इथं?
अरे आपण आलो कुठं पहिले याचा तर विचार कर बाळा जरासा.
इथं तर काय काय भेटणार आहे हो?
10,000 रुपये भेटतील.
एक दोन याचे उत्तर दिले, 2-3 हजार रुपये भेटले चालतील का?
नाही नाही, तुला द्या लागते सगळ्या ज्याचे उत्तर तेव्हा तुला 10,000 रुपये भेटते रे भाऊ.
विचारतात कसं मग?
चला तर मग मंडळी हो, सुरुवात करू आपण आपल्या शोला. मी सांगतो अलीकून, तुम्ही ऐका पलीकून.
अहो, अमिताभ काका, काय खुर्च्या गिरच्या सांगा का उभ्यानंच विचारता मग सगळं काही?
हे पाहिले का, आपल्या शोचा बजेट कमी, उभ्यानं चालले आजच्या दिवस. उद्या जर बजेट वाढला तर मग पुढच्या गिरीच्या सांगू, सोफा टेबल नाही तर काही ना काही.
अरे काय राजा काका.
काका काका नाही, सर म्हणत जा जरा, मोठा मी.
बरं ठीक आहे सर, विचारा मग तुम्ही.
मला सांग, तुले जर मंगरूळ मधून वाशिमले जायचं तर तू कसा जाशील?
अहो काय विचारू लागले काका तुम्ही.
अरे पहिले पुरा प्रश्न ऐकून घे, असा मधात नको बोलत जाऊ. शोवर आहो आपण, घरी आहो का? तुले जर मंगरूळहून वाशिमले जायचं तर तू काय जाशील? त्याजवळ 3 ऑप्शन आहेत बाबू.
पण काहून हो, तिथं चार देतात ना, टीव्हीवर पाहिलं होतं.
जर पैसे जास्त राहतात म्हणून 4 देते, आपल्याजवळ 10,000 आहेत, तू 3 मध्ये ऍडजस्ट कर.
बरं बरं, विचारा मग, जाऊ द्या.
गध्यानं जाशील, बैलगाडीनं जाशील का घोड्यानं जाशील?
अहो अमिताभ काका, काही विचारू लागले का राजा तुम्ही मला? अहो अमिताभ काका, माझं नाव चिंट्या, पागल बिगल नाही आहो मी. काही बोलू लागले का राजा तुम्ही? गाड्या घोड्या सोडून तुम्ही गाड्या घोड्यान पाठवू लागले मला.
ते आपल्याला माहित नाही. जे प्रश्न विचारला त्याचा 3 पैकी एक उत्तर सांग रे भाऊ तू.
घोड्यान जाईल बरं मी.
घोड्यानं जाशील?
अहो आता तुम्हीच विचारलं ना, गड्यान जाशील, बैलगाडीन जाशील का घोड्यान जाशील, तर घोड्यान जाईल मी.
हे उत्तर एकदम चुकीचं आहे बाळा तुझे उत्तर.
अहो अमिताभ काका, आता काय झालं काय नाही, जाऊ द्या ना, पण वाशिमले चाललो ना मी.
अबे जाऊन काय करशील, वाशिम बंद आहे ना.
अहो काय फालतूचे प्रश्न विचारू लागले मग तुम्ही. बंद आहे तर मग कायले पाठवू लागले मला वाशिमले? खेळू द्यायचं असेल तर सरकारने खेळू द्या बा, नाही तर मी चाललो आता घरी. द्या माझ्या तिकीटचे पैसे, कायले बोलावलं मग झक मारायला मग इथं?
थांबा थांबा, जराशे आरामाने घ्या तुम्ही.
अहो काय आरामाने घेता, काय काय विचारू लागले ना तुम्ही? एक तर स्वतःच पाठवता आणि मग म्हणता बंद आहे, मग कायले पाठवता तुम्ही झक मारायला मला तिथं? सरकारने प्रश्न विचारायचे असेल तर विचारा बा मला, नाही तर तिकीटचे पैसे जाऊ द्या मला घरी.
जाऊ द्या, एवढे रागावू नका, तुम्हाला सरळ सोपी प्रश्न विचारतो मग आता मी.
काका विचारा, ते समजल गिमजल. काही म्हणता तुम्ही जाशील मग म्हणता बंद आहे, हे आहे ते आहे.
बरं जाऊ द्या, चला दुसऱ्या प्रश्नाकडे वळू आता आपण.
हा विचारा मग.
तुमच्या ऑटोले 3 टायर आहेत, जर त्याच्यातला एक टायर पंक्चर झाला तर तुम्ही काय करसाल? तुमचे ऑप्शन आहेत 1, तुम्ही टायर बदलसाल. दोन, तुम्ही तिसरा टायर आणून दुसऱ्याला लावसाल. तीन, तुम्ही तिन्ही टायर काढून तिन्ही नवे टायर टाकसाल.
थांबा, याच्यासाठी काही भेटेल का आपल्याला?
हो, तुमच्याजवळ दोन ऑप्शन आहेत त्याच्यात बी. एक, तुम्ही मित्राला फोन लावू शकता, नाही तर मग डायरेक्ट ऑटोवाल्याला फोन लावू शकता.
नाही नाही, हे तर सोपी आहे हो, हे तर मीच देऊन देतो उत्तर.
सांगा ना मग, वाट कोणाची पाहू लागले?
मी ऑटोतला मागचा टायर काढून समोर लावेल.
मग मागं काय लावसाल बा, बैल बांधसाल का?
हो, म्हणजे जे मागं स्टेपनी ठेवत राहते ना, ते टायर लावेल तिथं.
तुम्हाला जे प्रश्न विचारलं त्याचं उत्तर चुकीचं आहे.
काहून हो, आता काय झालं? आता तर बरोबर सांगितलं ना, दुसरा टायर काढून लावेल म्हणून.
तुम्ही ते टायर खराब झाल्याच्या नंतर का पंक्चर झाल्याच्या नंतर ऑटो भंगारात निघाले पाहिजे, कारण जर तुमची अवकात नाही आहे बराबर रोडान चालवायची तर मग ठेवताच कायले?
तामा डोकसं झालं गरम गडा. अमिताभ काका, तुम्ही सारख्याने विचारसाल तर विचारा, नाही तर तुमच्या कमरेतच लाता घालला तर उभ्याने मी. बघा पाचचं तुमचं कायच्या काही कायच्या काही बैलासारखं ऐकू लागलो मी. चिंट्या हाव, पागल नाही हाव.
शांत राहा, शांत राहा जराशी तुम्ही.
अरे काय गधीला शांतरा शांतरा करू लागले, काही विचारता आणि काही म्हणता. ऑटोचा टायर बदलून आपण नवा ऑटो घ्यायला का पैसा आला का मी? आणि पहिली गोष्ट तर माझ्याजवळ ऑटोच नाही आणला मित्राचा, त्याच्यात मी पंक्चर झाला आणि तुम्ही म्हणता ऑटो भंगारात ते मारायला नको कुत्रा सारखा मला.
ते ऑटो आणला ते तुमचा प्रश्न आहे, ते आमचा नाही. आमचा प्रश्न फक्त एवढा आहे की तुम्ही टायर कसे बदलसाल.
मी आम्हाला झक मारली पण त्या रोडाने घेऊन गेलो, केला पंक्चर, जाऊ द्या ना तिकडे.
ते आम्हाला नका सांगू.
मला खेळायचाच नाही, मला जायचं घरी, माझ्या तिकीटचे पैसे द्या तुम्ही.
एक रुपया बी नाही जिंकता चालले वापिस, कसं हो?
अरे पागल हा का तुम्ही? काय विचारू लागले? तुम्हाला तर तुमचं अक्कल आहे का? तो पंक्चर केला तर केला, त्यात भंगार का म्हणता? समोरचा मारायला ना मला जसा ऑटो आणला त्याचा.
तुमचं काय आज खेळण्याचं मूड नाही दिसला लागला वाटतं चिंटेशराव.
अहो मूळ गेलं खड्ड्यात तिकडे, तुम्ही काय विचारू लागले, काय बोलू लागले, तुम्हाला तर तुमचं समजते का?
हे आमचे रूल आहे. मग 10,000 रुपये फुकटाचे आले का तुम्हाला द्यायले? आलो तेडो विचारच लागेल ना.
अहो, आडवं तेडवं विचारा ना, पण कुणीकडे कुणीकडे काय विचारू लागले तुम्ही? उद्या म्हणसाल तुम्ही पाणी खायचं आणि जेवण पियायचं.
ते प्रश्न बी होता आपल्याकडे, पण थोडा थांबून होता, तुम्ही पहिलेच म्हणलं.
अरे बस करा हो अमिताभ काका, मी चाललो घरी. मॅडगीड झाले तुम्ही, शोभी मॅड आहे, त्याच्यानंतर बोलवतो का जाऊ मला असं?
शांत शांत.
ती गेली घर सोडून कालच, तुम्ही म्हणलं तिकीटचे पैसे, मला जाऊ द्या घरी आता.
अहो, तिकटीचे पैसे पैसेच नाही, जसे आले तसे चालले जा वापिस मग तुम्ही खेळायचं नसेल तर.
चाललो रे, याच्यानंतर बोलवतो का जाऊ मला? मी येडा नाही, शोभी येडा.
शोले काही नाही म्हणायचं भाऊ आपल्या. तुम्हाला प्रश्नाचे उत्तर देता नाही आली म्हणून तुम्ही असे बोलू लागले का?
अबे अलिकून पलिकूनच्या तोंडाच्या, मी ऐकतो अलिकून, तुम्ही सांगा पलिकून वालीच्या.
तुम्ही जास्त बोलायला राहा आता चिंटेशराव.
अजून बोललोच नाही मी.
अबे उभे जरा कमी करा, नाही तर शो सोडून चालले जा.
चाललो हो, कोण थांबते अशा शोवर? मेळासारखी विचारता काही बी, वा तिकडे.